नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तेलंगणा आंध्राप्रमाणे महाराष्ट्रातही बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करा, ही प्रमुख मागणी घेऊन आता अमरावती जिल्ह्यातील बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरला आहे. आरक्षण मागणी घेऊन बंजारा सकल समाज बांधवांनी 16 सप्टेंबरच्या दुपारी भव्य मोर्चा अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाच्या वतीने शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत अनेकांनी मोर्चात सहभाग घेतला, तर महिलांनी सुद्धा पारंपरिक नृत्य करून मागणीला जोर दिला. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले. एकच मिशन, बंजारा आरक्षण या घोषणा देत समाजबांधव मोठ्या संख्येने एकत्र येऊन मंगळवार 16 सप्टेंबर 2025 रोजी या निवेदनात महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून तेलंगणा व आंध्र प्रदेशाप्रमाणेच महाराष्ट्रातील बंजारा समाजालाही ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी करण्यात आली. सकल बंजारा समाज बांधव अमरावती जिल्ह्याच्या पुढाकाराने आयोजित या आंदोलनात समाजातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व घटकांचा सहभाग दिसून आला. उठ बंजारा जागा हो, ST आरक्षणाचा धागा हो अशा घोषणा देत बंजारा समाज बांधव आपली ताकद दाखविण्यात आली. शासनाने त्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांना आता न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
सरकार जारेचा आपण।
मी सकल अमरावती जिल्हा बंजारा समाजाच्या तर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. कारण ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅझेट हे लागू करून त्यांना OBCमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आमचा जर पुन्हा मागचा जर इतिहास बघितला तुम्ही, तर भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये सेम बोलीभाषा, सेम पेहरावा आणि सेम आमचं रहन सहन सगळं सेम आहे. आणि जुन्या रेकॉर्डमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये याचा जर विचार केला झाला तर आम्ही ST समाजामध्ये आम्ही होतो. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला OBCमध्ये हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करून आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद ग्रॅज्युएटच्या अनुषंगाने आरक्षण देण्यात यावे. अन्यथा आमचं आरक्षण जर देण्यात आलं नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये सकल बंजारा अमरावती जिल्ह्यातर्फे भव्य मोर्चा रुद्र अवतार घेण्यात येईल.